नमस्कार. आंतरराष्ट्रीय पातळीवर पर्यावरण संरक्षण तसेच समाजसेवेचे कार्य करीत असलेल्या आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था भारत संघटनेच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त तसेच या संस्थेचे संस्थापक आंतरराष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री देवा तांबे सर यांच्या एकतीसाव्या वाढदिवसानिमित्त आयोजित राष्ट्रीय पर्यावरण स्पर्धेत माझी स्वरचित काव्य रचना झाड बोलते आहे मला वाचवा. कवितेचा विषय आहे झाड बोलते आहे मला वाचवा आणि कवितेचे शीर्षक आहे चला एकतरी झाड लावू. कवितेचे शीर्षक आहे चला एकतरी झाड लावू. बोलवून एकत्र मित्रांना चला एकतरी झाड लावू. बोलवून एकत्र साऱ्यांना चला एकतरी झाड लावू. वसुंधरेचे माणसाकडे मागणे निसर्ग सखा बनून राहू. बोलावून एकत्र साऱ्यांना चला एक तरी झाड लावू. वसुंधरेचे माणसाकडे मागणे निसर्ग सखा बनून राहू. इवले इवले रोपटे बाजारातून घेऊ. इवले इवले रोपटे बाजारातून घेऊ. शेतात लावलेल्या रोपांना आपण सारे पाणी देऊ. एवले एवले रोपटे बाजारातून विकत घेऊ आणि शेतात लावलेल्या रोपांना आपण सारे पाणी देऊ. छोट्या रोपांचे झाड मोठे झाले. छोट्या रोपांचे झाड मोठे झाले, पाने फुले त्यास बघा छान छान आले. छोट्या रोपांचे झाड मोठे झाले, पाने फुले त्यास बघा छान छान आले. दुपारच्या वेळेत मस्त आराम थोडा करू. दुपारच्या वेळेत मस्त आराम थोडा करू. दिवसभरातला थकवा झाडाखालच्या सावलीत घेऊ. दुपारच्या वेळेत मस्त आराम थोडा करू. दिवसभरातला थकवा झाडाखालच्या सावलीत घेऊ. एकत्रित मिळून पक्ष्यांना रानामध्ये आपल्या बोलू. एकत्रित मिळून पक्ष्यांना रानामध्ये आपल्या बोलू. पक्ष्यांचा किलकिलाटाबरोबर आपले जीवन आनंदात घालू. एकत्रित मिळून पक्ष्यांना रानामध्ये आपल्या बोलू. पक्ष्यांच्या किलकिलाटबरोबर आपले जीवन आनंदात घालू. झाडाखाली प्रेम करण्यापेक्षा झाडावर प्रेम करा. झाडाखाली प्रेम करण्यापेक्षा झाडावर प्रेम करा. आपण सारे वृक्षमित्र हा संदेश मनी धरा. झाडाखाली प्रेम करण्यापेक्षा झाडावर प्रेम करा. आपण सारे वृक्षमित्र हा संदेश मनी धरा. चला एक झाड लावू. चला एक झाड लावू. चला एक झाड जगू. चला एक झाड लावू. चला एक झाड जगू. प्राणवायू वाढवून नैसर्गिक ऑक्सिजन घेऊ.
प्राणवायू वाढवून नैसर्गिक ऑक्सिजन घेऊ. चला एक झाड लावू, चला एक झाड जगू, प्राणवायू वाढवून नैसर्गिक ऑक्सिजन घेऊ. धन्यवाद मित्रांनो.